नमस्कार. गाडा निवडणुकीचा, संघर्ष सत्तेचा.
त्याचमुळे मी आता भाऊंचा जो कामाचा वेग आणि झपाटा पाहिल्यानंतर मला सुद्धा असे एक वेळ इच्छा झाली की बाबा आपण सुद्धा ह्यामध्ये आपलं योगदान दिलं पाहिजे. म्हणून मी आदरणीय आमचे नेते शरद भाऊ लाड व भारतीय जनता पार्टी यांच्याकडे जिल्हा परिषदेसाठी उमेदवारीची मागणी केलेली आहे. सांगलीमध्ये कलेक्टर ऑफिसवरती मोर्चा होता बापूंचा, त्यावेळी बापूंच्या समेत मी त्या ठिकाणी गेलेलो होतो. जे बापूंच्याकडे पाणी होतं तेच पाणी आम्हाला देत होते. अशी सिस्टीम ही आत्ता अलीकडल्या काळात आली, परंतु बापूसाहेबांनी ह्या कुंडल गावामध्ये कुंडल प्रत्येक समाजाला नेतृत्व देण्याचं काम केलेलं आहे. सत्ता सत्तेच केंद्रीकरण बापूंनी केलेलं नाही. बापू नेहमी गोरगरिबांना घेऊन विकेंद्रीकरण केलेलं आहे. तसंच आदरणीय आमचे नेते अण्णा व भाऊ भाऊ सुद्धा तसंच करतात, कधीही सत्ता आपल्याजवळ ठेवत नाहीत. होता येईल तेवढं लोकांना द्यायचं त्यांनी काम केलेलं आहे.
त्यानंतर आता शरद भाऊंनी अचानक निर्णय घेतला आणि भाजपमध्ये प्रवेश केला.
व भाऊ हेच आमचे नेते आहेत व भाऊ म्हणजेच आमचा पक्ष आहे. माझं तर मत असं आहे ते भाऊंनी हा निर्णय लेट घेतला. ह्याच्या आधी चार पाच वर्ष जर निर्णय आधी घेतला असता तर सुद्धा अतिशय चांगलं काहीतरी घडलं असतं. काही गोष्टी विकास हो करायचा असेल तर त्यासाठी निधी लागतो, भरीव निधी लागतो आणि तो निधी मिळवायचा असेल तर सत्ता लागते आणि सत्तेशिवाय निधी दिला जात नाही.
इतिहास विषयामध्ये उच्च विद्या विभूषित आहात, त्याचबरोबर राज्यशास्त्र हाही तुमचा विषय राहिलेला आहे आणि त्यामुळेच तुम्हाला राजकारणामध्ये एक चांगला इंटरेस्ट असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. नमस्कार. गाडा निवडणुकीचा, संघर्ष सत्तेचा या Palus News Express च्या निवडणूक विशेष कार्यक्रमामध्ये आपलं सहर्ष स्वागत. राज्यामध्ये लवकरच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा धुरळा उडणार आहे. यामध्ये अनेक उमेदवार इच्छुक आहेत विविध पक्षातून. त्यामधूनच एक भारतीय जनता पक्षामधून उमेदवारीसाठी इच्छुक असलेले Youvraj Lad हे आपल्या सोबत आहेत. तर आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत आणि त्यांची या उमेदवारी मागची भूमिका आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, आपला परिचय सांगा,
नमस्ते, माझे नाव Youvraj Lad.
आपण काय करता,
मी पारंपरिक शेती व माझा प्लॉटिंगचा व्यवसाय आहे, जमीन खरेदी विक्रीचा व्यवसाय आहे.
मला सांगा आपलं शिक्षण काय झालंय?
शैक्षणिक प्रवास सांगायचं झालं तर सुरुवातीला माझं जे प्राथमिक शिक्षण आहे पहिली ते चौथीपर्यंत ते आम आमच्याच कुंडलमध्ये जे जिल्हा परिषद शाळा नंबर एक आहे त्या ठिकाणी झालं. त्याचबरोबर नंतर पाचवी ते दहावीपर्यंत शिक्षण प्रतिनिधी हायस्कूल जे की आमच्या आदरणीय आमचे नेते अरुणांना लाड यांचीच ती संस्था आहे, त्या संस्थेमध्ये दहावीपर्यंत शिक्षण झालं व अकरावी बारावी व सिनियर कॉलेज क्रांत्याग्नी डॉक्टर जी डी बापूसाहेब लाड कला महाविद्यालय कुंडल या ठिकाणी झालं. हे केल्यानंतर मी एम एसाठी शिवाजी युनिव्हर्सिटी कोल्हापूर या ठिकाणी मी एम ए केलं व तिथेच थांबून एम ए करत असताना हिस्ट्रीमधून एम ए केलं रेग्युलर व डिस्टन्समधून पॉलिटिक्समधून एम ए केलं व त्यानंतर विट्यामध्ये आदरणीय नंदू पाटील यांचं बी एडच कॉलेज आहे, त्या ठिकाणी बी एड पूर्ण केलं. असा हा शिक्षणाचा प्रवास आहे.
म्हणजेच तुम्ही इतिहास विषयामध्ये उच्च विद्या विभूषित आहात, त्याचबरोबर राज्यशास्त्र हाही तुमचा विषय राहिलेला आहे आणि त्यामुळेच तुम्हाला राजकारणामध्ये एक चांगला इंटरेस्ट असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. तर मला सांगा, तुमचा असा काही राजकीय वारसा आहे का?
राजकीय वारसा सांगायचं झालं तर माझे आजोबा कृषीभूषण विष्णुबापू लाड व आदरणीय क्रांतिकारी जी डी बापू लाड हे दोन्हीही नेहमी दोघं एकमेकांसोबत असायचे. स्वातंत्र्य काळापासून आपला पारंपरिक व्यवसाय शेती सांभाळत होते व जे होईल ते बापूंना मदत करत होते त्यांच्यासोबत राहून. आणि आमच्या आजोबानंतर आमचे वडील असोत किंवा आमचे चुलते आदरणीय शामराव दत्तू लाड हे कुंडल ग्रामपंचायतमध्ये सदस्य होते. त्याचबरोबर आमच्या वहिनी वंदना अधिक लाड ह्याही ग्रामपंचायत सदस्य होत्या. त्याचबरोबर माझे आणखीन एक चुलते आहेत तानाजी लाड हे सोसायटीमध्ये संचालक व चेअरमन पदापर्यंत होते. असा हा राजकीय आमचा वारसा म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. आता बघायला गेलं, आता माझा जर वारसा बघाय विच बघायला गेलं राजकारण तर मी आदरणीय ज्यावेळी आमचे आदरणीय नेते आमदार अरुणांना लाड हे पदवीधरसाठी उभे होते त्यावेळी त्यांचं आम्ही जे फॉर्म भरण्यापासून फॉर्म पदवी सबमिट करण्यापर्यंत हे आम्ही त्यांच्याबरोबरच होतो. तसेच जे अण्णा आमच्या अपक्ष लढले त्यावेळीसुद्धा आम्ही त्यांच्यासोबत राहून मलकापूरमध्ये पंधरा ते वीस दिवस आम्ही थांबून तिथं फॉर्म भरणे, ते सबमिट करणे, त्याचबरोबर इलेक्शन प्रेम तिथंच थांबून काम केलं. त्यावेळी अण्णा प अपक्ष होते, परंतु ज्यावेळी एकोणीसला जे त्यांना उमेदवारी मिळाली त्यावेळी आम्ही पुण्यामध्ये राहून काम केलं होतं. त्याचबरोबर कोणतीही निवडणूक असू दे, मग भले आमचे नेते आदरणीय शरदभाऊ लाड यांचेच आता पाठीमागे जेव्हा जिल्हा परिषद झाली त्यावेळी त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्याबरोबर काम करत होतो आणि त्यांच्यासोबत नेहमी आहे. मग ग्रामपंचायत निवडणूक असेल नेहमी त्यांच्या मी भावांच्या सोबतच आहे. त्याचमुळे मी आता भाऊंचा जो कामाचा वेग आणि झपाटा पाहिल्यानंतर मला सुद्धा असे एक वेळ इच्छा झाली की बाबा आपण सुद्धा ह्यामध्ये आपलं योगदान दिलं पाहिजे, म्हणून मी आदरणीय आमचे नेते शरदभाऊ लाड व भारतीय जनता पार्टी यांच्याकडे जिल्हा परिषदेसाठी उमेदवारीची मागणी केलेली आहे.
खरं तर कुंडलच्या क्रांतीभूमीमधून आपण आहात आणि ही क्रांतीभूमी म्हणलं की पहिलं नाव येतं ते क्रा क्रांती अग्रणी जी डी बापू लाड यांचं. तर क्रांती अग्रणी जी डी बापू लाड यांचा आपल्याला काही सहवास लाभलेला आहे का? बापूंचं व्यक्तिमत्व, बापूंची विचारसरणी, बापूंविषयी तुम्हाला जो काही सहवास काही लाभला आहे का?
बापूंच्याविषयी सांगायचं झालं तर आदरणीय बापूसाहेब आम्ही शाळेला जात असताना बापू क्रांती ना नाना पाटील बोर्डिंगमध्ये नेहमी बसलेले असायचे. तर आम्ही लहान असताना जायचं, त्यांच्या पाया पडायचो, तर बापू आपुलकीनं जवळ घ्यायचे, गालावून हात फिरवायचे, बस म्हणायचे. आणि बापूंच्याबद्दल सांगायचं झालं तर थोड्याफार प्रमाणात मी त्यांच्यासोबत होतो. त्यातलं सांगायचं झालं तर आम्ही एक वेळ सांगलीमध्ये कलेक्टर ऑफिसवरती मोर्चा होता बापूंचा, त्यावेळी बापूंच्या समेत मी त्या ठिकाणी गेलेलो होतो. मला वाटतं तो इरिगेशन फेडरेशनच्या बाबतीत काय तर मोर्चा होता. तसेच आम्ही एक वेळ चाळकेवाडीला जो की पवनचक्क्या सुरुवात झाली ती नुसती, आणि त्यावेळी मी बापूंच्या सोबत त्या ठिकाणी गेलेलो होतो. तसं आम्ही बोर्डीमध्ये गेलो तर आम्हाला ताण लागली असली तर बापू स्वतःची जी बाटली होती ती बाटलीमध्ये पाणी आम्हाला स्वतः प्यायला देत होते. ते असे कधी म्हणत नव्हते हा तोंड लावून पेल, हा असं करेल, असं न करता जे बापूंच्याकडे पाणी होतं तेच पाणी आम्हाला देत होते. असं बापूंचा स्वभाव होता. आणि बापू सगळ्यांना जवळ घेऊन आपुलकीने विचारपूस करणार, तू कुणाचा आहेस, तू कुणाचा आहेस. आम्ही लहान असताना मी तर जातो त्यावेळी होत होतं. तसंच बापूंची सांगायचं झालं तर बापूंनी नेहमी हा ही कुंडली जनता व्यवस्थित राहिली पाहिजे किंवा हा समाज प्रत्येक समाज घटकाला घेऊन ते बरोबर जात होते. त्यांच्याविषयी मला आवर्जून एक सांगावंसं वाटतं, कुणी आता आरक्षण आता समजा ह्याचा जिल्हा परिषद असून दे किंवा आणि कुठं आरक्षण सिस्टीम ही आत्ता अलीकडल्या काळात आली, परंतु बापूसाहेबांनी ह्या कुंडल गावामध्ये कुंडल प्रत्येक समाजाला नेतृत्व देण्याचं काम केलेलं आहे. सांगायचं झालं तर ह्या कुंडलमध्ये एवढे आमचे इथं लाड पवार हे मोठी भावकी आहे, तर ह्या लाड पवार भावकीला डावलून सुद्धा एका ओबीसी समाज असून देत किंवा माळी समाज असून दे यांना नेतृत्व भाव बापूंनी दिलेलं आहे. आता मला ॲक्च्युअली सांगते नाही, परंतु आमच्या कुंडलमध्ये सरपंच ड्युटी म्हणून होते, ओबीसी समाज ड्युटी म्हणून होते, नंतर खुरासणी म्हणून होते, यांना बापूंनी नेतृत्व दिलेलं आहे. बापू नेहमी सत्ता सत्तेच केंद्रीकरण बापूंनी केलेलं नाही, ब बापू नेहमी गोरगरिबांना घेऊन विकेंद्रीकरण केलेलं आहे. तसंच त्याच पद्धतीनं त्यांच्याच पावलावरती पाऊल ठेवून आदरणीय आमचे ते अण्णा व भाऊ भाऊसुद्धा तसंच करतात, कधीही सत्ता आपल्याजवळ ठेवत नाहीत, होता येईल तेवढं लोकांना द्यायचं त्यांनी काम केलेलं आहे. अशा पद्धतीने बापू असून देत, आदरणीय अण्णा असून देत, भाऊ असून दे, ह्या तिघांनीही ह्या पद्धतीनं ते नेतृत्व करत आहेत. ज्या पद्धतीने आत्तापर्यंत ते सर्व समाजाला न्याय देत आलेले आहेत त्याच पद्धतीने आताही न्याय देतील असं माझा विश्वास आहे भाऊंच्यावरती.
आदरणीय अण्णांनी राष्ट्रवादीकडून या पदवीधर मतदारसंघाचं नेतृत्व केलं. त्यानंतर आता शरद भाऊंनी अचानक निर्णय घेतला आणि भाजपमध्ये प्रवेश केला. भाऊंच्या सोबत हे सगळे कार्यकर्ते, हा सगळा जो काही क्रांतीचा परिवार आहे, जे काही त्यांनी जोडलेला जो कार्यकर्त्यांची एक मोठी फळी आहे ती सर्व सोबत आज आहे का?
हो, शंभर टक्के ह्या पलूस कडेगावमधील भावांच्यावरती प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते, सर्व भावांना मानणारा वर्ग हा सगळं आम्ही ठामपणे शंभर टक्के आम्ही भावांच्या सोबत आहे.
कारण भाऊ जरी भाऊंचा हा जो भाजपमध्ये जाण्याचा जो निर्णय होता तो अतिशय चांगला निर्णय होता. याचे सर्वांनी भाऊंना त्याच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि सर्व आम्ही शंभर टक्के ताकदीनं भाऊंच्या पाठीमागे उभा आहे. त्याचबरोबर आणि जे भाऊ आम्हाला देतील निर्णय, जो निर्णय देतात तो आम्हाला सर्व मान्य आहे व भाऊ हेच आमचे नेते आहेत व भाऊ म्हणजेच आमचा पक्ष आहे. भाऊंचा भाऊंचा शब्द हा आमच्यासाठी आदेश आहे. त्यामुळे पलूस आणि कडेगावमधील सर्व कार्यकर्ते, सर्व भाऊंना मानणारा वर्ग हा सर्व आम्ही ताकदीनिशी आम्ही भाऊंच्या पाठीशी उभा आहे.
भाऊंनी जो निर्णय घेतला तो योग्यच आहे असं तुम्हाला का वाटतं?
भाऊंनी निर्णय घेतलेला हा योग्य आहे का असं वाटतं म्हण, कारण आता गेलेल्या दहा पंधरा वर्षात जर आपण विचार केला, जोपर्यंत जेव्हापासून केंद्रामध्ये भाजपची सत्ता आली तेव्हापासून कामाचा जो झपाटा चालू आहे आदरणीय पंतप्रधान देशाच्या आपल्या नरेंद्र मोदी साहेबांच्या कडून तो कामाचा झपाटा पाहता, तसेच आपल्या राज्याच्या राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली चाललेले कामं हे कामं पाहता भाऊंनी जो निर्णय घेतलेला आहे तो अतिशय योग्य आहे. कारण काम पाहिलं केंद्रात असो आपल्या राज्यात असो तर प्रचंड वेगाने कामाची प्रोसेस चालू आहे. कारण याच्या आधी आता मी आम्हाला बऱ्याच वेळा ज्यावेळी आम्हाला एम पी एस सी असो यू पी एस सी form भरायला लागत होते ते ऑफलाईन फॉर्म असायचे आणि ते फॉर्म आम्ही सबमिट करताना ते होणारा त्रास हा पाहता, परंतु ज्यावेळी नरेंद्र मोदी सरकार सत्तेमध्ये आलं तर त्यांचा पहिला निर्णय जो होता तो डिजिटलायझेशन, ते डिजिटल त्यांनी केल्यामुळं सर्व कामे अगदी व्यवस्थित होत आहेत. त्याचबरोबर जे कामाचा विकास ज्या योजना राबवलेल्या आहेत आत्ता फडणवीस सरकारने किंवा केंद्र सरकारने, ते पाहता भाऊंनी घेतलेला निर्णय, माझं तर मत असं आहे ते भाऊंनी हा निर्णय लेट घेतला. ह्याच्या आधी चार पाच वर्ष जर निर्णय आधी घेतला असता तर सुद्धा अतिशय चांगलं काहीतरी घडलं असतं त्याच्यावर. आणि महत्त्वाचं म्हणजे निर्णय घ्यायचं कारण जर का कोणत्याही गोष्टी विकास हो करायचा असेल तर त्यासाठी निधी लागतो, भरीव निधी लागतो आणि तो निधी मिळवायचा असेल तर सत्ता लागते आणि सत्तेशिवाय निधी दिला जात नाही. ह्यासाठी जो निर्णय भाऊंनी घेतलेला आहे तो शंभर टक्के चांगला आहे.
मी आणखीन एकदा शरद भाऊंविषयीच विचारतो, शरद भाऊंचं जे नेतृत्व आहे ते तुम्हाला कसं वाटतं?
भाऊंचं नेतृत्व सांगायचं झालं तर सुरुवातीला भाऊंची माझी पहिली भेट ही दोन हजार साली झाली. ज्यावेळी आमचे चुलते शामराव भाऊ ग्रामपंचायतीचे सदस्य निवडून आले त्यावेळी भाऊ आमच्या घरी, आमच्या चुलत्यांच्या घरी त्या ठिकाणी निवडून आल्याबद्दल तिथं जेवणाचा कार्यक्रम केलेला होता. तिथं भाऊ आल्यानंतर भाऊंना पाहताच असं वाटलं की हा ही कोण आहेत म्हणून आमचे, मी लहान होतो त्यावेळी, एक बारा तेरा वर्षाच होतो, परंतु भाऊंना बघितल्यानंतर एक स्वतःला वाटलं की बाबा ही कोणतरी मोठी व्यक्ती आहे. म्हणून मी माझ्या माझे चुलत बंधू पिनू भाऊ अविनाश लाड यांना मी विचारलं ही कोण आहे, तर त्यांनी मला सांगितले की हे शरद भाऊ आहेत आणि असं असं हे अण्णांचे चिरंजीव आहेत. त्या मी त्यांच्याजवळ गेल्यानंतर त्यांच्या पाया पडलो, त्यांनी माझ्या खांद्यावरती हात त्याचवेळी त्यावेळी मला त्यांनी मला पाठीवरती हात ठेवला होता, तो तोच हात अजून माझ्या पाठीवरती आहे असा आहे. आणि भाऊंच्याबद्दल सांगायचं तेव्हापासून जे आमची नाळ जोडली ते आत्तापर्यंत गेली चोवीस पंचवीस झालं मी भाऊंच्या सोबत प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांच्या त्यांच्या प्रत्येक गोष्टीचा साक्षीदार मी आहे. त्याचबरोबर भाऊंचं नेतृत्व एवढं जबरदस्त आहे. आता जे झेड जिल्हा परिषदेमध्ये ते गटनेते व सदस्य होते त्यावेळी त्यांनी प्रचंड त्यांनी कामं खेचून आणली व ह्या जिल्हा परिषद गटामध्ये प्रचंड कामाचा वेग आणि प्रचंड कामं केली. त्या त्याच पद्धतीनं त्यांच्याच पावलावरती पाऊल ठेवून त्यांचाच वसा वसा घेऊन मलाही त्या पद्धतीने काम करायचं ह्यासाठी मी आदरणीय भाऊ भाऊंच्याकडं मी उमेदवारीचे जिल्हा परिषदेच्या उमेदवारीची मागणी केलेली आहे आणि ते त्याचा नक्कीच विचार करतील असं मला वाटतंय.
तर हे झालं शांत, संयमी आणि एक उमदं नेतृत्व असणाऱ्या शरद भाऊंबद्दल. तर मला सांगा, आता राज्यामध्ये आज आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, केंद्रामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, त्यांचं हे जे भाजपाचं नेतृत्व आहे, ह्या नेतृत्वाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
त्यांच्या नेतृत्वात बघायचं झालं तर नरेंद्र मोदी साहेब ज्यावेळी पंतप्रधान झाले देशाचे तेव्हापासून विचार केला आणि त्या पाठीमागल्या सरकारचा विचार केला तर खूप जमीन आसमानाचा फरक येतो आहे. कारण मोदी साहेब आल्यानंतर, सत्तेवरती आल्यानंतर केंद्रामध्ये पहिल्यांदा त्यांनी काम काय केलं असेल तर जगामध्ये भारत देशाची मान कशी उंचावेल किंवा तिथे असणाऱ्या जे आपल्या आयात निर्यात आहे आहे त्याच्यावरती त्यांनी सुरुवातीला काम केलं, प परकीय चलनावरती काम केलं. त्याचबरोबर जो आत्ताच आपण जे पाकिस्तानवरती जे सर्जिकल स्ट्राईक केला, सर्जिकल स्ट्राईक झाला, परंतु पाकिस्तानसुद्धा आता आपल्याकडे वाकड्या नजरेनं पाहत नाही, कारण मोदी सरकार असल्यामुळं, एक हाती सत्ता असल्यामुळं पा पाकिस्तान असू द्या, बांगलादेश असू द्या, आपल्या जवळचा देश चीन असू द्या, हे सगळे आता शांत राहिलेले आहेत. परंतु मो मोदी साहेबांच्या आधी हे देश आपल्यावरती नेहमीच कुरघोड्या करत होते, परंतु मोदी साहेब आल्यानंतर त्याचं प्रमाण अतिशय कमी झालेले, जवळजवळ नाच्या बरोबर झालेले आहे. त्याचबरोबर मोदी साहेबांनी रशिया असू दे, अमेरिका असू दे, यांच्याशी सलोख्याचा संबंध ठेवून होता होईल तेवढं जास्त व्यापार याच्यावरती त्यांनी लक्ष केंद्रित केलेलं आहे. त्याचबरोबर मोदी साहेबांनी आणलेल्या योजना, शेतकऱ्यासाठी आणलेल्या योजना, चांगल्या योजना, तसेच त्यांच्या भरपूर योजना आहेत की त्या शेतकऱ्यासाठी व ग्रामीण भागातल्या लोकांसाठी फायदा होईल. मोदी साहेबांचं महत्त्वाची जी योजना सांगायचं झालं तर आत्ता पर आत्तापर्यंत जी सरकार होती देश स्वतंत्र झाल्यापासून ते थेट शेतकऱ्यांना काही देत नव्हते. जरी समजा केंद्राकडून रुपयाला तर शेतकऱ्यांपर्यंत जाण्यासाठी एक जात फक्त दहा ते वीस पैसे जात होते. परंतु नरेंद्र मोदी साहेबांनी आणलेली सर्वात लोकप्रिय झालेली योजना म्हणजे पी एम पी एम किसान योजना. याच्यामुळे होतं असं की डायरेक्ट शेतकऱ्याला लाभ होतोय. जे जो जे काही दोन हजार तीन हजार येतात ते डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यावरती येतात. त्यामुळे ही अतिशय चांगली योजना ज्या ग्रामीण भागातील जे शेतकऱ्यांना याचा फायदा झालेला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फड फडणवीस साहेब यांनी केलेली कामं भरपूर प्रचंड आहेत. त्यांचीसुद्धा लाडकी बहीण योजना अतिशय प्रचंड चांगली आहे. त्यामुळे डायरेक्ट ज्या आपल्या रोजगार करणाऱ्या स्त्रिया आहेत किंवा गोरगरीब म मजूर करणारे आहेत त्यांना त्याचा डायरेक्ट फायदा झालेला आहे. त्याचबरोबर फडणवीस साहेबांनी जे अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळ आहे त्याच्या माध्यमातून त्या मंडळाला भरघोस निधी देऊन आपल्या जे राज्यामध्ये मराठा समाजाचे जे सुशिक्षित बेकार जे रो युवक आहेत त्यांना उद्योग करण्यासाठी अतिशय अल्प दरात जे की व्याज जरी दिलं तर ते पाठीमागे येते अशी योजना आणून त्यांनी भरपूर प्रमाणात उद्योग निर्मिती करण्याचं काम फडणवीस साहेबांनी केलेलं आहे. आता खेड्यापाड्यातील जे आपले युवक आहेत ते कोणता ना कोणता उद्योग करत आहेत. आर्थिक अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळाच्या वतीनं त्यांच्याकडून जे कर्ज घेऊन उद्योग अतिशय चांगल्या प्रमाणे उद्योग होत आहेत. त्याचबरोबर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असून दे, जे की दीड हजार रुपये जे येतात फडणवीस साहेब मुख्यमंत्री योजनेतून, तर त्याच्या माध्यमातूनही प्रचंड प्रमाणात त्या चांगलं काम झालेलं आहे. त्याचबरोबर रोजगार हमी योजना जे की सुरुवातीला काँग्रेस काळामध्ये समजा विहीर जर काढायची असेल तर दोन लाख रुपये येत होते, परंतु आदरणीय मुख्यमंत्री साहेब ज्यावेळी मुख्यमंत्री झाले फडणवीस साहेब त्यांनी डायरेक्ट त्याचे दोन लाखाचे चार लाख करून शेत शेतकऱ्यांना अजून कशी चांगल्या प्रकारे विहीर निर्मिती होईल किंवा विहीर काढली जाईल असं बैल असं भरपूर योजना फडणवीस साहेबांनी चालू केलेल्या आहेत. अशा पद्धतीचं जे भारतीय जनता पार्टीमध्ये जे विजन आहे त्यांचं विजन परफेक्ट आहे की आपल्याला येणाऱ्या दहा वर्षात काय करायचं आहे, पाच वर्षात काय करायचं आहे, हेच मोदी साहेबांचं नेतृत्व, फडणवीस साहेबांचं नेतृत्व, त्याचबरोबर आमचे नेते आदरणीय शरद भाऊ लाड यांनी ज्या पद्धतीनं जिल्हा परिषद सदस्य असताना जे काम केलं तसंच त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून मला सुद्धा जिल्हा परिषदेमध्ये जाऊन त्याच पद्धतीनं भाऊंचा वारसा घेऊन मला त्या ठिकाणी काम करायचं आहे, ह्यासाठी मी भाऊंच्या भाऊंना जिल्हा परिषद उमेदवारी मागत आहे.
हे झालं पक्ष नेतृत्वांबद्दल. आता मला सांगा, भारतीय जनता पक्षानं गेल्या दहा बारा वर्षांच्या नेतृत्व काळामध्ये किंवा ह्या राज्यामधील नेतृत्व काळामध्ये ज्या काही योजना आणल्या त्या योजनांचा फायदा तुम्हाला आगामी निवडणुकांमध्ये होईल असं वाटतं का?
हो, शंभर टक्के फायदा होणार फायदा होणारच त्याचा. कारण आता मगाशी सांगितल्याप्रमाणे मी ज्या ज्या योजना आता चालू केलेल्या आहेत तर त्या योजना डायरेक्ट शेतकरी असू देत किंवा महिला वर्ग असू देत त्यांच्या खात्यावरती डायरेक्ट जातात. आणि आत्तापर्यंत आपण बघत आलो तर ह्या योजनांचा फायदा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पण झालेला आहे, विधानसभेच्या निवडणुकीत झालेला आहे, आत्ताच ज्या नगरपालिका झाला त्यामध्ये सुद्धा ह्या योजनांचा फायदा झाला. ह्या योजनांचा फायदा हा होणारच आहे. त्या योजना आणि आमच्या आमच्या नेत्यांचं काम, आदरणीय भाऊंचं काम यांच्या माध्यमातून ह्यासाठीच मी भाऊंच्याकडे व भारतीय जनता जनता पार्टीकडे जिल्हा परिषदेची कुंडल गटातून मी उमेदवारी मागत आहे.
भाऊंच्यासारखं, बापूंच्यासारखं, अण्णांच्यासारखं एक चांगलं नेतृत्व तुमच्यासमोर आदर्श आहे आणि त्याच पावलावर पाऊल ठेवून तुम्हाला ही राजकीय वाटचाल करायची आहे अशी तुमची इच्छा दिसते आहे. तर या सगळ्या वाटचालीसाठी आमच्या पलूस न्यूज एक्सप्रेसकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तर हे होते भारतीय जनता पक्षातून इच्छुक उमेदवार युवराज सुरेश लाड आबा. तर अशाच उमेदवारांच्या भेटीगाठी मुलाखतींसाठी पाहत रहा Palus News Express. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Palus News Express.